उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे डॉक्टर सतीश कपूर लिखित स्वामी विवेकानंद आजच्या संदर्भात. अभिवाचन सौ मीना पवार. स्वामी विवेकानंदांना जाणीव होती की आजच्या या जगात शास्त्र आणि धर्म यांच्या समन्वयातून समाधानकारक उत्तर मिळणार आहे, कारण वस्तुतः या दोन्ही गोष्टी एकमेकांना मारक नाहीत. जीवनाच्या परिघावरील गोष्टींचा, बाह्य वास्तवाचा वेध शास्त्र घेते. धर्म जीवनाच्या मध्यवर्ती किंवा गाभ्याशी असलेल्या सत्याचा वेध घेतो. जे काही शरीर संवेदनेच्या माध्यमातून परिमेय, ज्ञेय, तौलनीय आहे त्याचा वेध शास्त्र घेते, त्यासाठी उपकरणे निर्माण करते. धर्म अपरिमेयाचा वेध घेतो, दृश्य वास्तवापलीकडे असलेल्या अदृष्टाप्रत जाण्याचा प्रयत्न करतो. भौतिक प्रगतीसाठी, दारिद्र्य व शारीरिक क्लेश दूर करण्यासाठी शास्त्राची आवश्यकता आहे आणि बुद्धीची जो अगम्याची उत्तरे शोधण्याची आस्था आहे तिचे समाधान करण्याचे काम धर्म करतो.
सत्वाधिष्ठित आनंदाचा आस्वाद घेण्यासाठी, अत्युच्च अतेंद्रिय आनंदाच्या प्राप्तीसाठी आणि आत्म्याची गूढाप्रत असलेली ओढ जाणून घेण्यासाठी धर्म मार्गदर्शन करतो. शास्त्रामध्ये अपार शक्ती व सामर्थ्याचे स्रोत उपलब्ध करून देण्याची क्षमता आहे, परंतु त्यांना मानवतेच्या समग्र दृष्टीने पाहण्याची कुवत धर्माच्या आध्यात्मिक अधिष्ठानाखेरीज प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे केवळ धार्मिक वृत्ती शरीराच्या गरजा भागवू शकत नाही किंवा बुद्धीचे कुतूहल शमवू शकत नाही. म्हणून स्वामी विवेकानंदांनी कल्पिलेला धर्म किंवा अध्यात्मशास्त्रीय बैठकीवर आधारित आहे व शास्त्राला धर्माचे नैतिक आणि मानवतावादी अधिष्ठान आहे, जेणेकरून मानवतेच्या कल्याणासाठी व प्रगतीसाठी आवश्यक ती सर्व परिस्थिती अस्तित्वात येईल. पौर्वात्य व पाश्चिमात्य संस्कृतींनी आतापर्यंत आध्यात्मिक व भौतिक यापैकी केवळ एका अंगावर लक्ष केंद्रित केले होते. त्या दोन दृष्टिकोनांचा मेळ घालणे हे मानवतेच्या दृष्टीने अत्यावश्यक आहे. आज पुन्हा धार्मिक, जातीय संघर्ष बळावत आहेत. अशा काळात स्वामी विवेकानंदांच्या अध्यात्मविषयीच्या तत्वज्ञानाला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. हे सर्व आकाश परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीव करून देते आणि सूर्य, चंद्र त्याच्याच ज्योती आहेत. याहून वेगळे मंदिराचे काय अस्तित्व आहे असे ते विचारतात. ग्रंथ, विश्वास, धर्मगुरूंनी घालून दिलेले दंडक व रूढीप्रणीत धार्मिक कृत्ये ही एका मर्यादेपर्यंत मार्गदर्शक आहेत, परंतु धर्म यापुरताच सीमित नाही. तुम्ही या सर्वांच्या मदतीने आत्मसाक्षात्काराप्रत जा तरच तुम्हाला धर्माचा अर्थ गवसेल. निसर्गात आढळून येणाऱ्या अनेकविध फुलांमध्ये निसर्गाचेच सौंदर्य व्यक्त होते. त्याप्रमाणे प्रत्येक धर्म ईश्वरी सत्तेचीच अभिव्यक्ती आहे आणि मनुष्याच्या अंतरी असलेल्या दैवी गुणांना प्रज्वलित करणे हेच प्रत्येक धर्माचे परम कर्तव्य आहे. पंथ अनेक असले तरी सर्व धर्म मनुष्याला या एकाच ध्येयाप्रत नेतात. पर्वतांच्या खांद्यावरून उसळत खाली धावणारे असंख्य जलप्रवाह अखेर सागराकडे येतात. हीच त्यांची नियती असते. तसेच सर्व धर्मांचे आहे. अखेर ईश्वराच्या अंतरंगी आपणा सर्वांना नेणे हीच त्यांची नियत प्रकृती आहे.
एकच वास्तव अनेक तऱ्हेने पाहिले असता विविधांगी भासते, परंतु अंशतः एकच असते. प्रत्येक धर्म एक अंग प्रगट करतो आणि त्या त्या समाजमनाच्या आंतरिक तृष्णांचे समाधान करतो. कोणताही धर्म मनुष्याला चुकीचा मार्ग दाखवित नाही. मनुष्याच्या चुकीच्या मार्गातून सत्याकडे जात नाही, तर उत्तरोत्तर सत्याच्या अधिकाधिक उन्नत स्वरूपाचे आकलन प्राप्त करतो आणि हे करताना तो सत्याकडून सत्याकडेच जात असतो. प्रत्येक अवस्थेत त्याला आकलन झालेले ईश्वराचे रूप हे त्याच्या त्या मनोवस्थेचे प्रतिबिंब असते आणि त्याच्या दृष्टीने ते पूर्णतया सत्य व अमोल असते. आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर पुढे जात असताना मात्र स्वर्गस्थ ईश्वर निसर्गात आकारतो. निसर्गातला दृश्य ईश्वर प्रत्यक्ष निसर्गच बनतो. प्रत्यक्ष निसर्गरूपी ईश्वर या शरीररूपी मंदिरात प्रतिष्ठित होतो आणि शरीरस्थ मंदिरातला तो ईश्वर अखेर ते मंदिरच व्यापून त्याच रूपात दिसतो. तो आत्मा आणि मनुष्य यांचे तादात्म्य दाखवितो आणि तिथे पोचूनच तोच याचे सारतत्व सांगतो.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.